नॉर्मली अशी बसायला पण तुम्ही यूज करू शकता.
ओके.
नॉर्मली अशी बसायला असा आवाज येणार त्याच्यामध्ये.
ओके. आणि याची सीट, अरे वाव.
रुको जरा, सबर करो.
<laughs> अच्छा, येस, आलेला आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
क्यूट क्यूट हेअरबँड्स, म्हणजे बर्थडे पार्टीज असू दे किंवा असं छोटे मोठे काही ओकेजन असतील. नमस्कार मैत्रिणींनो, मी साक्षी स्वागत करते मज्जा पिंकच्या मज्जा मार्केटमध्ये. आपण आलो आहोत नक्षत्र मॉल मधील माऊली कलेक्शन मध्ये. इथे न्यू बॉर्न बेबी पासून 10 वर्षांच्या मुलापर्यंत विविध कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतील. तर चला बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. इथे बाथटब सुद्धा आहेत बेबीजचे. ह्यांची काय रेंज आहे दादा?
हे बाथटब बघा, आपल्याकडे हे सीटवाला बाथटब आहे. हा हा सीटवाला 1800 रुपये.
हा,
हा विदाऊट सीट आहे 1600 रुपयाचा हा.
हा विदाउट सीट 1600 रुपयांना.
हा आणि तो आहे तो आपल्याकडे 2000च्या रेंजला आहे. फोल्डिंग वाला आहे, फोल्डेबल आहे.
ओके.
हे बघा असं आहे ते फोल्डेबल आहे आपल्याकडे,
ओ नाईस.
फोल्डेबल.
म्हणजे जर घरामध्ये जागा कमी असेल तर हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि ह्याच्यामध्ये बेबीज अंघोळ करताना खूप एक्सायटेड असतात. जर तुमच्या बाळांना अंघोळ करायला आवडत नसेल तर हे नक्की परचेस करा. ह्याच्यासोबत खेळणी सुद्धा घ्या, म्हणजे बाळ रेग्युलरली अंघोळ करेल डेफिनेटली. तर इथे आहे टॉयलेट सीटर्स बेबीजसाठी. हा पहिला पीस आहे, हा 2 in 1 आहे. म्हणजे ह्याच्यात टॉयलेटसाठी सुद्धा स्पेस आहे आणि हे स्विच करून तुम्ही इथे बसण्यासाठी सुद्धा जागा करू शकता बेबीजसाठी. नाईस. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हे एलिफंटची आहे, हा प्रॉपर कमोडच्या ह्याच्यामध्ये आहे. हे बघा, आणि हे वॉश करायला ब्रश सुद्धा आहे. आणि हा एक खेळता खेळता सायकल चालवता चालवता. नाईस. याची काय रेंज आहे?
हे वाले 800 रुपये.
हा,
हा वाला 1500चा, हा वाला 900, हा वाला पण 900ला आहे.
ओके ओके. फिक्स प्राइस आहे की प्राइस चेंज होत राहतात?
फिक्स आहे तशी, पण थोडं बहुत ऍडजस्ट करू शकतो आपण.
ओके, तर ऑलमोस्ट फिक्स प्राइसेस आहेत, पण मार्केट रेटनुसार ते पुढे मागे होत राहतील. ठीक आहे. सो इथे आहेत फीडिंग सीटर सुद्धा आहेत. आता ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता क्वीन आहे, किंग आहे आणि डायनोसॉर सारखी सुद्धा डिझाईन आहे. म्हणजे लहान मुलांसाठी फीडिंगसाठी चांगले ऑप्शन्स आहेत.
हे जे आहे ना, हे आपण काढू पण शकतो.
हा,
हे ॲज अ फिडिंग करायला पण आहे, बाळाला जेवण बिवण भरवायला याच्यासाठी तुम्ही यूज करू शकता फिडिंग चेअर.
ओके
नॉर्मली अशी बसायला पण तुम्ही यूज करू शकता.
ओके
नॉर्मली अशी बसायला असा आवाज येणार त्याच्यामध्ये.
ओके. आणि याची सीट, अरे वाव, <laughs> अच्छा, येस, आलेला आहे आणि सॉफ्ट आहे, हे प्लास्टिक नाहीये पूर्णपणे.
आणि हे परत तुम्ही लावू पण शकता.
नाईस, म्हणजे फीडिंगसाठी पण यूज करू शकता, नॉर्मली बसण्यासाठी सुद्धा यूज करू शकता.
हे तिन्ही ऑप्शन तसेच आहेत आपल्याकडे. काढू पण शकता ते, ऍज अ सीट टाईप पण होऊ शकते त्याचा.
कलर्स
याची सीट पण होते.
ओके,
हे असे, हे पण मस्त आहे.
डिटॅचेबल आहेत तिन्ही पण. आणि याच्यामध्ये अजून तुम्हाला व्हरायटी मिळेल, अजून कलर्स मिळतील. अजून तुम्हाला कार्टूनिस्ट काय हवं असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकता, तुम्ही ऑर्डर करून द्याल, राईट?
हा, ह्याच्यामध्ये बघा आपल्याकडे हे नॉर्मल असे फिडिंग चेअर पण आहेत चांगल्यामध्ये, आणि आपल्याकडे हे ऍडजस्टेबल, हाईट ऍडजस्टेबल वाले पण आहेत.
येस, ओके. बघू शकता की त्याच्यामध्ये थोडा अजून जास्त एजचे बेबीज सुद्धा बसू शकतात आणि हाईट पण त्याची ऍडजस्ट करू शकतो. म्हणजे तुम्हाला डायनिंग टेबलच्या इथे बसवायचं असेल लहान मुलांना तर चेअरवरती ते ठेवून तुम्ही तिथे लहान मुलांना बसवू शकता. बेस्ट ऑप्शन आहे. सो आता आपण बघणार आहोत थोडं मुलींसाठीचे एसेन्शियल्स जे याच्यामध्ये आहेत. क्यूट क्यूट हेअरबँड्स, म्हणजे बर्थडे पार्टीज असू दे किंवा असं छोटे मोठे काही ओकेजन असतील तर लहान मुलींसाठी मुलांसाठी हे छान ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये हेअरबँड्सचे सॉफ्ट आहेत खूप. हे बघा, खूप छान आणि खूप क्यूट कलेक्शन आहे. सी यासोबत बेड पण आहे, वेणी सुद्धा आहे याला. म्हणजे असं प्रिन्सेस लुक पण थोडासा पार्टीसाठी करायचा असेल तर खूप छान आहे. आणि सिम्पल मध्ये पण आहे. याची काय रेंज आहे स्टार्टिंग?
हे आपल्याकडे काय 30 रुपयापासून आहेत.
ओके, हे लहान मुलींसाठी छान आहे. ओके, बार्बीजचे पण आहेत.
असे फॅन्सी हेअरबँड पण आहेत आपल्याकडे.
ओके,
फॅन्सी फ्रॉक वरती घालू शकता तुम्ही.
ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आणि भरपूर कलर्स तुम्हाला बघायला मिळतील. तर लहान मुलांना ऍक्टिव्हिटीसाठी सुद्धा इथे मॅट आहेत. तर दादा, यांची काय रेंज आहे आणि काय व्हरायटी आहे?
मॅट मध्ये बघा आपल्याकडे अशा इम्पोर्टेड मॅट आहेत.
लाईट वेट आहेत आणि ट्रॅव्हल फ्रेंडली आहे. तुम्ही कुठे पण घेऊन जाऊ शकता लहान मुलांना खेळण्यासाठी. खूप मोठे आहे.
एवढी प्ले मॅट आहे आपल्याकडे.
नाईस. ओ <laughs> ओके, तर याच्यावरती आकाश बनलंय, विमान आहे, पूर्ण गाड्यांचा एक रोड मॅप आहे. म्हणजे याच्यावरती लहान मुलं गाड्यांने सुद्धा खेळू शकता. आणि हे वॉशेबल आहे मुळात. म्हणजे जर लहान मुलांनी शी शू केली, वॉशरूम केलं तरी तुम्ही क्लीन सुद्धा करू शकता. सो त्याचा काहीच इश्यू नाही याच्यामध्ये.
याच्यामध्ये बघा तुम्हाला ही फ्रंटला वेगळी डिझाईन आहे आणि बॅकला वेगळी डिझाईन आहे.
ओ
बोथ साइड डिफरंट प्रिंट्स आहेत आपल्याकडे.
नाईस. बॅक साईडला मस्त ॲनिमल प्रिंट्स आहे त्याच्यावरती.
याचीच बॅक साइड ही आहे.
खूप छान आहे.
ओके,
येस.
याची थिकनेस पण तुम्ही बघू शकता,
हा,
ही एवढी बारीक होणार फोल्ड केल्यावर.
फोम शीट टाईपच आहे आणि सॉफ्ट आहे. सो ह्याच्यावरती मुलं पडली जरी तरी त्यांना लागणार नाही.
आणि याच्यामध्येच आपल्याकडे अजून थोडं तुम्हाला अजून चांगल्यामध्ये पाहिजे तर ब्रँडमध्ये पण आहे आपल्याकडे. लवलॅपचा ब्रँडमध्ये एक आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता.
ओके.
त्यामध्ये तुम्हाला थिकनेस थोडी जाडी येईल.
हा
याची थिकनेस तुम्ही बघू शकता किती जाडी.
हा, नाईस, छान आहे. ॲनिमल्स बनले त्याच्यावरती आणि छान कलरफुल प्रिंट्स आहेत.
ही पण एवढी मोठी साईज आहे आपल्याकडे.
वाव, आमच्या लहानपणी असं काहीच नव्हतं, पण आत्ताच्या लहान मुलांसाठी बरेच ऑप्शन आहेत. तर माझी सर्व आईंना रिक्वेस्ट आहे की तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी खरंच विकत घ्या, खूप छान ऑप्शन आहेत. मोबाईल वगैरे पासून दूर ठेवा आणि या सगळ्या ऍक्टिव्हिटीज मुलांना द्या खेळायला.
आणि याच्यामध्येच आपल्याकडे हे असे प्लेमॅट आहेत आणि याच्यामध्ये आपल्याकडे ऍक्टिव्हिटी वाला प्लेमॅट आहे, पझल टाईप.
ओके. ओके.
याच्यामध्ये कसं तुम्ही हे सर्व पझल टाईप तुम्ही जॉईन करून असं बाळाला ऍक्टिव्हिटी पण तो करू शकतो त्यामध्ये
हा, एक एक ब्लॉक आहे तो अटॅच करून तुम्ही खेळू शकता आणि हे सुद्धा सॉफ्टच आहे.
अटॅच करून.
नाईस, वॉशेबल आणि सॉफ्ट आहेत. तर इथे आहेत बेबी सीटरचे सुद्धा बरेच ऑप्शन आहेत आपल्याकडे. म्हणजे हे विदाउट सीट आहे की विथ सीट आहे?
हे विथ सीट आहे.
ओके.
याच्यामध्ये कसं आहे, हे तुम्ही आहे ना हे असं असतं,
ओके.
हे इथे बेल्ट लावायचा
हा, आणि हे नेक मध्ये टाकायचं.
आणि हे असे याच्यामध्ये हँड टाकायचे
ओके, हे खाली बेल्ट लावायचं.
आणि ते खाली बेल्ट लावायचं,
मला लहान होणार.
तुम्हाला लहान होत आहे हे असं.
ओके, सो हे आहे बेबी सीटर विथ सीट आहे आणि विदाउट सीट सुद्धा ऑप्शन आहे तुमच्याकडे, तिथे बघू शकता वरती. आणि वेगवेगळे कलरचे सुद्धा ऑप्शन आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीज, वेगवेगळ्या फॅब्रिक मध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
आणि याच्यामध्ये तुम्हाला बघा, हे तुम्ही काढू पण शकता नाही पाहिजे तर. असे इथे चेन आहे, बटन आहे, चेन काढलीत ना
हा,
चेन काढलं की ॲज अ तुम्ही बट बेबी पण असं नॉर्मली बाळाला बसवू शकता, कमरेवरती घेऊ शकता.
ओके. ओके, म्हणजे सपोर्ट नको असेल तर हे सुद्धा ऑप्शन आहे. छान आहे. तर यांच्याकडे प्रिंटेड मध्ये रियुजेबल डायपर सुद्धा आहेत, जे पुन्हा वॉश करू शकता. दादा, याला यूज कसं करायचं एकदा दाखवा.
ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला आहे ना इथे साईज ऍडजस्ट करायला आहे, 3 वर्षापर्यंत साईज ऍडजस्ट करू शकता.
ओके.
इथं बटणं दिलेली आहेत आणि हा पॅड आहे, हे वॉश क्लॉथ आहे, शिसू साफ करायला बाळाची हा वॉश क्लॉथ दिलाय.
ओके. हा.
आणि याच्यामध्ये असे 2 पॅड येतात, हे डिटॅचेबल आहे, काढू शकता तुम्ही सेपरेट.
ओ, सेपरेटली वॉश करू शकता तुम्ही. नाईस. फॅब्रिक पण खूप सॉफ्ट आहे आणि लीकेज प्रूफ आहे हे बाहेरून.
आणि याच्यामध्ये बघा हा एक पॅड लावलात, हा एक पॅड लावलात तर 7 ते 8 तास सोकिंग आहे.
हा, 7 ते 8 तास.
हा 7 ते 8 तास सोकिंग आहे. आणि याच्यामध्येच तुम्ही रात्री ओव्हरनाईट वापरायचं आहे बाळाला, 10 ते 12 तास सोकिंग येणार. हे दोन्ही एकसाथ लावलात ना तर 10 ते 12 तास सोकिंग आहे.
ओ, ओके. याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि प्रिंटमध्ये तुम्हाला ऑप्शन मिळतील.
आणि ते साईज तुम्ही ऍडजस्ट करू शकता.
काय रेंज आहे यांची?
789 ला हा.
789 ला. आणि हे किती महिने, किती वर्ष आपण यूज करू शकतो बेसिकली?
हे 3 मंथ्स पासून ते 3 इयर पर्यंत आहे.
ओके, 3 मंथ्स.
युजली न्यूबॉर्न पासून पण यूज करू शकता, पण आता याच्यामध्ये नवीन रेंज निघणार आहे न्यूबॉर्नची, ती फक्त डायरेक्ट वेलक्रो वाली अशी अटॅच करू शकता.
अच्छा. ओके. हा, मग ती सुद्धा तुम्हाला माऊली कलेक्शन मध्ये मिळेल. सो तुम्हाला न्यूबॉर्न बेबीसाठी असू दे किंवा थोडं 3 इयर्स पर्यंतच्या बेबीसाठी असू दे, तुम्ही हे रियुजेबल डायपर्स इथे येऊन घेऊ शकता. तर आपण लहान मुलांचं वेगवेगळं कलेक्शन बघितलं आहे माऊली कलेक्शन मध्ये. शॉप नंबर आहे 40 आणि 41, नक्षत्र मॉल, Dadar इथे. तर नक्की व्हिजिट करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.